एकतीस मार्च नंतरही कांदा निर्यातबंदी कायम राहणार आहे. केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयानं त्या संदर्भातला निर्णय घेतलाय. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं संताप व्यक्त केलेला आहे.
शेतकऱ्यांच्या सर्वच शेतमालाचे, त्यातील त्यात कांद्याचे दर पाडून सरकारला निवडणुका, सत्ताधाऱ्यांना निवडणुका जिंकायच्या आहे. याचा निषेध म्हणून येणाऱ्या लोकसभा निवडणुकामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा उत्पादक पट्ट्यात व शेतकऱ्यांच्या वतीनं या सत्ताधाऱ्यांना याचा जो परिणाम आहे हा निवडणुकीच्या माध्यमातून, मतदानातून शेतकरी नक्कीच मतपेटीतून दाखवतील असा इशारा आता सरकारला देण्यात आहे.
सर्वसामान्य माणसाला दिलासा द्यायचा म्हटला की फक्त शेतकऱ्यांच्याच मानगुटीवर पाय द्यायचा, हे ही सरकारचं धोरण आहे. आम्हाला अपेक्षा आहे की केंद्र सरकारनं आणि या भाजप सरकारनं हा निर्णय मागं घ्यावा आणि जर हा निर्णय मागं घेतला नाही तर येणाऱ्या लोकसभाची लोकसभेच्या निवडणुकांमध्ये भाजप सरकारला निश्चितपणे शेतकऱ्यांच्या या असंतोषाला सामोरा जावं लागेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.